नऊ जून भ्याड हल्ल्याचा बजरंग दलाने केला जाहीर निषेध. वैष्णवी देवीचे दर्शन घेऊन बसने परतणाऱ्या भक्तांवर पाकिस्तान पुरस्कृत इस्लामिक आतंकवाद्यांनी नऊ जूनला भ्याड हल्ला केला. सदर घटनेत बस चालकासह दहा हिंदू भक्तांची हत्या करण्यात आली. या घटनेचे पडसाद संपूर्ण भारत देशात उमटले असून बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेतर्फे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक खापरखेडा परिसरात पाकिस्तानी पुरस्कृत आतंकवाद्याच्या प्रतिकृती पुतळ्याचे दहन विश्व हिंदू परिषदेचे रामटेक विभाग मंत्री उद्धव चौधरी, बजरंग दल रामटेक विभाग संयोजक जयराज नायडू, रामटेक जिल्हा संयोजक योगेश जालंधर व रामटेक जिल्हा सुरक्षा प्रमुख अमोल कळंबे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. याप्रसंगी भ्याड हल्ल्यात मृत झालेल्या हिंदू भक्तांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. यावेळी जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम, बजरंग दल जिंदाबाद, विश्व हिंदू परिषद जिंदाबाद, दुनिया के हिंदू एक हो, पाकिस्तानी इस्लाम आतंकवाद मुर्दाबाद असे आदी जोरदार घोषणा याप्रसंगी देण्यात आल्या. पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. रामटेक जिल्हा संयोजक योगेश जालंधर यांनी संबोधित करताना म्हटले की एकीकडे देशात नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेत असताना हेतू पुरस्सर पाकिस्तानी इस्लामिक आतंकवाद्यांनी हिंदू भक्तांवर भ्याड हल्ला केला, हा अतिशय निंदनीय आहे. यावेळी रणजित सिंग, राजेश देशमुख, मनीष सोनावणे, नितीन इंगोले, प्रवीण कोडापे, तुलसी शाहू, रोशन शुक्ला, इंद्रजित ठाकूर, संदीप साबळे, निलेश चंदेल, प्रज्वल गटकिने, मयूर चौधरी, प्यारे साबळे, प्रफुल्ल राऊत, तरुण मित्तल, जागृत ढोमणे, जामुन पाने, तुषार सोनावणे, रोहन सुवाडोर, जय घारड, अनिकेत ढोके, संकेत राऊत यांच्यासह शेकडो बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे अधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नरेंद्र मोदी यांनी या प्रकरणी कठोर निर्णय घेऊन पाकिस्तानी आतंकवाद्यांना ते उत्तर देतील असे अपेक्षित आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.
अर्पित करते हैं और इस आतंकवाद के पुतले को यहीं दहन करेंगे और इसके बाद हम लोगों को सबको मिलकर डेपुटेशन देना है, जिसके लिए हम लोग कलेक्टर ऑफिस और तहसीलदार के ऑफिस चलेंगे.
आदरणीय रामटेक जिल्हा सुरक्षा प्रमुख अमोलभाऊ कळंबे सविस्तर माहिती.
नौ तारीख को जो जम्मू कश्मीर में हमारे हिंदू श्रद्धालुओं के ऊपर जो आतंकी हमला हुआ है, उसके निषेध में आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल रामटेक जिला की ओर से यह शक्ति प्रदर्शन आंदोलन किया जा रहा है. देश में यह घटनाएं बढ़ती जा रही है. हमारे विश्व हिंदू परिषद रामटेक विभाग के.